नमस्कार, आज आपण बनवणार आहोत विदर्भामध्ये हिवाळ्यात बनवली जाणारी भाजी म्हणजेच पोपटीच्या दाण्याचे आळण. बऱ्याच ठिकाणी याला पावट्याच्या शेंगा सुद्धा म्हटलं जातं. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी वाटण बनवून घेऊ. त्यासाठी तव्यावर घेतलं थोडं तेल, त्यात घालायचं खोबरं, याला चांगलं भाजून घ्यायचं. याला ब्राऊन रंग आलेला आहे, याला आपण काढून घेऊ. त्यानंतर घ्यायचे थोडे शेंगदाणे आणि जिरं, याला सुद्धा भाजून घेऊ. मी इथे दोन वाट्या पोपटीचे दाणे घेतलेले आहे, याला सुद्धा थोडं भाजून घ्यायचं. पाच ते सहा मिनिटं भाजून घ्यायचं. त्यामुळे दाणे भाजीमध्ये लवकर शिजतात आणि दाण्याला जो तुरटपणा असतो तो कमी होतो. आपले दाणे भाजून झालेले आहेत. पाच ते सहा मिनिटं मी भाजून घेतले होते. आता सर्व भाजलेलं साहित्य बारीक करायला घेऊ. त्यातच घालायच्या आठ ते नऊ लसूण पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, थोडं कोथिंबीर आणि यात थोडं पाणी घालून याला बारीक करून घ्यायचं. आता फोडणीसाठी घेऊ कढईमध्ये तेल. तेल गरम झालं की यात घालायची मोहरी. मोहरी तडतडली की यात घालायचं थोडं हिंग. त्यानंतर घालायचा कांदा. मी इथे दोन कांदे घेतलेले आहेत. कांदे चांगले बारीक चिरून घ्यायचे. याला दोन ते तीन मिनिटं परतवून घ्यायचं. थोडा गुलाबीसर रंग आलेला आहे. आता यात घालू आपण वाटण. वाटणाला सुद्धा तीन ते चार मिनिटं परतवून घ्यायचं. त्यानंतर घालू दोन चमचे तिखट, थोडी हळद, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरेपूड, एक चमचा धणेपूड आणि अर्धा चमचा गोडा मसाला. याला एक दोन मिनिटं परतवून घ्यायचं. आता यात घालू एक टोमॅटो आणि याला मिक्स करून घेऊ. यामध्ये घालायचं थोडं पाणी आणि दोन ते तीन मिनिटं याला शिजवून घ्यायचं. त्यानंतर घालू पोपटीचे दाणे. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आता याला झाकून आपण सहा ते सात मिनिटं शिजवून घेऊ. त्यानंतर यात घालायचं पाणी. पाणी गरम घालायचं. मी इथे दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर रस्सा जास्त हवा असेल तर तुम्ही दोन ग्लास पाणी घालू शकता. आता याला झाकून आपण पाच ते सहा मिनिटं शिजवून घेऊ. दाणे शिजलेत की नाही आपण चेक करून घेऊया. दाणे शिजलेले आहेत. वरून छान कोथिंबीर घालायची आणि आपली भाजी तयार आहे.